राम राम, मी Gajanan Patil Waghmare, कृषी मित्र. माझं यूट्यूब चॅनल, या चॅनलवर तुम्ही आपल्या लाईव्ह मिरचीचं जे डेमोटेशन आहे, जे फर्टिलायझर जे आहे ते पाहू शकता. जर आज आपण भोकरदन तालुक्यामध्ये भिवपूर या गावात प्रगतशील शेतकरी योगेश पाटील यांच्याकडे आलो. पाटील, तुमचं नाव सांगा.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव योगेश अशोकराव जाधव.
बर.
माझं गाव भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर नव्वद अकरा पंच्याहत्तर एकोणतीस शेहेचाळीस.
बर बरं, तुम्ही योगेश पाटील, तुम्ही जर हे मिरचीचं जे करता नियोजन करता मिरचीचं, दरवर्षी तुम्ही मिरची लावता, बरोबर?
हो हो बरोबर.
हां, मिरची लावत असताना तुम्ही ह्या मिरचीमध्ये बेसलमध्ये काय काय टाकता?
बरं, काय झालं सर, आम्ही जे मागच्या वर्षी जी की लागवड केली, मागच्या वर्षी आम्हाला सदरील वाघमारे साहेब भेटले आणि आणि मागच्या वर्षी यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं की आम्ही जो की भेसळ डोस देत होतो तर त्या भेसळ डोसमध्ये अठराशे चाळीस दोन बॅग, नंतर एक किट घेत होतो एखाद्या कंपनीची, नंतर निमुळी पेंट घेत होतो आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये एक पाच किलो फेरी घेत होतो.
हां, बर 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 हां हां
तर अशा पद्धतीने आमचा डोस होता आणि तो डोस आम्हाला खूप महाग पडतो.
बर
तर तुम्ही जसं आम्हाला मागच्या वर्षी भेटले आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली मी मागच्याच वर्षी दोन बॅग अठराशे चाळीस, एक बॅग हा डी ए पी घेतला मी आणि त्याच्यामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे महालाभ जी आर म्हणजे महालाभ ग्रॅन्युअल घेतलं पंचवीस किलो आणि त्याच्यामध्ये पाच किलो
बर म्हणजे अठराशे चाळीस म्हणजे तुम्ही डी ए पी घेतलं, दोन दोन बॅग, हां, ग्रॅन्युअल, बर कीटकनाशक, हां, कीटकनाशक, हां,
पाच किलो फेरू घेतली कीटकनाशक. तर मागच्या वर्षी माझा अनुभव जो सांगतो, जो मी डोस वापरला साहेब माझा नाही तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तर माझं मागच्या वर्षी जवळपास तीन हजार रुपये भेसळ डोसमध्ये वाचले तुम्ही सांगितल्याप्रमाणे आणि माझ्या उत्पन्नामध्ये कुठलंही काही कमी पडले नाही.
बर
माझे दोन तोडे वाढले आणि प्लॉट एकदम सक्षम आणि असा मजबूत राहिला. त्यात फळाची क्वालिटी असेल, पानाची क्वालिटी असेल, स्टंपची साईज असेल, मला एकदम चांगली भेटली.
बर
आणि मी यावर्षी पण अठराशे चाळीस महालाभ ग्रॅन्युअल आणि कार्टप पाच किलो अशा प्रकारे डोस घेतलेला आहे आणि तो भेसळ डोसमध्ये दिलेला आहे.
बरोबर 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 आहे. आता ह्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलं की बुवा तीन हजार रुपये आपल्या बेडमध्ये खताचा डोस कमी झाला आणि निश्चितच तुमच्या उत्पन्नात वाढ झाली, बरोबर.
वाढ झाली हो शंभर टक्के.
हे कुठंतरी आपला शेतकरी कुठंतरी खचत आहे.
आमचे दोन तोडे वाढले सर साहेब जवळपास.
काही ठिकाणी आता कोणी पेंट दे, किट दे, हे दे, अमुक टमुक भरपूर पसारा करून या बेडमध्ये टाकते, बरोबर आहे.
हा म्हणजे काय होतं, म्हणजे आमच्या शेतकऱ्याला काही मालूमात राहत नाही खताची.
हां, बरोबर बरोबर
आम्ही दुकानदाराकडे जातो, दुकानदाराला सांगतो बा ही किट घ्या, ती किट घ्या, अमकं घ्या, तमकं घ्या, आणि त्यात आमचा खर्च वेस्टेज जास्त वाढतो.
बरोबर बरोबर.
पण तुम्ही भेटले, तुमचं मार्गदर्शन आम्हाला भेटलं आणि त्या मार्गदर्शनाखाली आमचे दोन ते तीन हजार रुपये वाचले आणि आमचा प्लॉटसुद्धा मजबूत राहिला आणि उत्पादनामध्ये वाढ झाली आमची.
चला, धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
तर असंच आपण शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्याने जर आपल्या बेडमध्ये असेच खताचं जर नियोजन केलं, मल्चिंग टाकण्याच्या अगोदर दोन डी ए पी, एक महालाभ ग्रॅन्युअल आणि एक कीटकनाशक. कुठलंही कीटकनाशक वापरा, पाच किलो वापरायचं आणि दुसऱ्या कुठल्याही गोष्टी न वापरता आज या मिरचीची कंडिशन आहे, अ, चांगली मिरची वाढली. आणि आजची जी तारीख आहे दहा मे दोन हजार पंचवीस, आज भोकरदनमध्ये आपण हे प्लॉट म्हणजे फिक्स केला या भिवपूर गावामध्ये. चला, धन्यवाद.